ओबीसी मध्ये येऊन राहिलेला असेल आणि ओबीसी त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकणार नाही. ओबीसीचं प्रचंड नुकसान झालेलं असेल आणि आरक्षणाचा मूळ हेतू हा सामाजिक न्यायाचा आहे, आरक्षणाचा हे मूळ हेतू हा प्रतिनिधित्वाचा आहे. कारण प्रत्येक क्लासमधला, प्रत्येक जमातीमधला एखादा प्रतिनिधी इथल्या निर्णय प्रक्रियेत पाहिजे.
ओबीसीचा मोर्चा झालेला आहे, कशा पद्धतीचं आव्हान तुम्ही ओबीसी बांधवांना केलं?
ओबीसी बांधवांना मी रस्त्यावर उतरायचं आवाहन करेन. माननीय भुजबळ साहेब आणि आमची न्यायालयातील ॲडव्होकेट मंगेश ससाने, ॲडव्होकेट मृणाल ढोले पाटील आणि ही सर्व मंडळी न्यायालयीन लढाई लढेल. पण फक्त न्यायालयीन लढाई ती लढली जाईलच, पण रस्त्यावरची ज्या सत्ताधारी लोकांना, ज्या पक्षांना, ज्या आमदार खासदारांना झुंडीची भाषा कळते त्यांना मात्र झुंडीच्या भाषेमध्ये आम्हाला उत्तर द्यावं लागेल. आज Baramati ही तो झाकी आहे, अगली लढाई बाकी आहे. परवा सात तारखेला आम्ही गेव धारूर तालुक्यामध्ये आहोत आणि आमची संघर्ष यात्रा महाराष्ट्रामधून बारा जिल्ह्यामधून ही संघर्ष यात्रा निघते आणि महाराष्ट्रातला ओबीसी एक झालाय आणि ओबीसीची वज्रमूठ आम्ही इथल्या सत्ताधाऱ्यांना, आमदारांना, खासदारांना दाखवून देऊ.
या नवीन जी आर मुळे ओबीसीच्या आरक्षणावरती काय परिणाम होईल?
या नवीन जी आर मुळे ज्या लोकांपासून संरक्षण हवं होतं म्हणून आरक्षण दिलं, तीच लोक जर ओबीसीच्या कटघऱ्यामध्ये आली. शाहू महाराजांच्या उदाहरणादाखल तुम्हाला एक सांगायचं म्हटलं तर तगडी घोडी जर लंगड्या अपंग घोड्यांच्या जर तबेल्यात सोडली तर त्याचा चारा अन्न खाऊन टाकतील ना. ज्या ज्या खासदारांनी, ज्या ज्या पक्षांनी, ज्या ज्या सुप्रियाताई सुळेंनी, शरद पवारांनी ज्या जरांगेच्या बेकायदा मागणीला पाठिंबा दिला, तेच जर बोगस सर्टिफिकेटद्वारे ओबीसी मध्ये आले तर गावातला सुतार, लोहार, कुंभार, मेंढपाळ, साळी, कोळी, माळी ही माणसं कशी टिकतील त्यांच्या स्पर्धेमध्ये? त्यांच्या स्पर्धेमध्ये राजकारणात कशी टिकतील, समाजकारणात कशी टिकतील, शिक्षण नोकरीच्या स्पर्धेमध्ये कशी टिकतील? कारण यांचा प्रभाव महाराष्ट्राच्या व्यवस्थेवर आहे. आता असं कुठलंही जी आर नसताना त्यांनी बोगस सर्टिफिकेट एकोणसाठ लाख काढलेत. आता हा जी आर म्हणजे माकडाच्या हाती कोलीत. या जी आर द्वारे एक महिन्याच्या आत अख्खा मराठा ओबीसी मध्ये येऊन राहिलेला असेल आणि ओबीसी त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकणार नाही. ओबीसीचं प्रचंड नुकसान झालेलं असेल आणि आरक्षणाचा मूळ हेतू हा सामाजिक न्यायाचा आहे, आरक्षणाचा हे मूळ हेतू हा प्रतिनिधित्वाचा आहे. कारण प्रत्येक क्लासमधला, प्रत्येक जमातीमधला एखादा प्रतिनिधी इथल्या निर्णय प्रक्रियेत पाहिजे. तुमचं प्रतिनिधित्व कशात नाही बरं सुप्रियाताई? तुम्ही विधानसभेत कमी आहात, तुम्ही लोकसभेत कमी आहात, तुम्ही नोकऱ्यामध्ये कमी आहात, तुम्ही शिक्षण संस्थात कमी आहात, तुम्ही आहात कमी कशात नक्की? न्यायालयाचं, संविधानाचं वेगवेगळ्या जजमेंटमध्ये असं म्हणणं आहे की ज्यांचं पर्याप्त प्रतिनिधित्व नाही, ज्या समूहांना इथं निर्णय प्रक्रियेत येता आलं नाही, त्या पिछड्या वर्गाला, त्या मागास वर्गाला पुढे घेण्यासाठी हे रिझर्वेशन आहे. आणि मग तुम्ही मागास झाला असाल तर मग तुमच्या पुढे गेलं कोण? सुप्रियाताई, शरद पवार साहेब, अजितदादा पवार साहेब, कोण गेलं तुमच्या पुढं? देवेंद्र फडणवीस साहेब. मराठा मागास झाला असेल तर पुढे कोण गेला? मराठ्यावर अन्याय केला कोणी महाराष्ट्रात? हे हे साधे सोपे तात्विक प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ. जर दहा टक्क्याला इथले पक्ष पुढारी, आमदार, खासदार एवढे घाबरत असतील तर मग आम्ही पन्नास साठ टक्के आहोत. महामानव काशीरामजींचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, महात्मा ज्योतिराव फुल्यांचं सामाजिक न्यायाचं तत्व गावगाड्यातल्या हरेक माणसासमोर घेऊन जाऊ आणि मग बॅलेट काय असतं हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
तुम्ही म्हणता दहा टक्क्याला हे घाबरत असतील, म्हणजे याचा अर्थ दिलेला जो जी आर आहे तो दबावातून दिलाय राज्य सरकार.
दबावातून आगतिकतेपोटी, एका बाजूला कोर्टाचा निर्णय, एका बाजूला येडा माणूस बसलाय, तो ऐकायला तयार नाही. महाराष्ट्रातलं वातावरण बिघडलंय, माझा पक्ष पराभूत होईल काय, माझ्या आमदारांना मतं मिळतील काय, राजकारणाचं पडलंय यांना. अरे आम्हाला पडलंय गावगाड्यातल्या माणसांच्या सामाजिक न्यायाचं. म्हणून मंगेश ससाने असतील, आम्ही असतील, वाघमारे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, जेवढी जेवढी माणसं या सामाजिक न्यायावर बोलतेत ना त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि जे जे लाभार्थी आहेत ना, तुम्ही नका बोलू, येऊ द्या निवडणुका. त्या निवडणुकीमध्ये अरे तुम्ही ओबीसीचा फेस म्हणून मंत्री झालात, ओबीसीचा चेहरा म्हणून आमदार झालात, ओबीसीचे नेते म्हणून तुमच्याकडे बघितलं, आता तुम्ही एका शब्दाने बोलायला तयार नाही. निषेध व्यक्त करतो ओबीसी मधल्या नेत्यांचा, निषेध व्यक्त करतो जरांगेला पाठिंबा देणाऱ्या माणसांचा.
खरं तर तुम्ही आता भाषणात उल्लेख केला की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला खरं तर Baramati मध्ये Baramati मधून खरं तर रसद मिळाल्याचा आरोप तुम्ही आता केला.
मुख्यमंत्री म्हणतायत की काय ओबीसीला त्रास होणार नाही.
हो, प्रश्नच नाही ना, एकच प्रश्नच नाही. शरद पवारांनी जाऊन संपलेलं आंदोलन उभं केलं, हे तुम्ही दाखवलंय महाराष्ट्राला. आणि शरद पवारांचा मानसपुत्र राजेश टोपे रात्रंदिवस त्याच्या दिमतीला आहे. बजरंग सोनवणे खासदार बीडचा, हे शरद पवारांची माणसं नाहीत का? बेकायदा मागण्याला पाठिंबा द्यायचा आणि दुसरीकडे मंडल यात्रा काढायची. वार आहे राजकारण. आता माणसं म्हणतील वयस्कर माणसावर काय बोलायचं, आम्हाला बी वाईट वाटतं तुमच्यावर टीका करताना, पण तुम्ही एवढे अप्पल पोटे असाल, तुम्ही एवढे जातीयवादी असाल, हे आम्हाला तुमच्या वर्तनावरनं कळतंय. आम्हाला जी आर कळत नव्हता, आमच्या पिढ्यांना आमदार व्हायचं कळत नव्हतं, आमच्या पिढ्यांना राजकारण कळत नव्हतं, म्हणून तुम्ही आमच्या पार टाळूवरचं, मड्याच्या टाळूवरचं लोणी खायला निघाला. कारखानदार तुम्ही, पद सगळी, किती बोलायचं राव, लोकांना तोंडपाठ झालं.
एकीकडे
मुख्यमंत्री म्हणतायत
निर्णायक निर्णायक
एकीकडे शरद पवार खरं तर ओबीसी मंडल यात्रा काढतायत आणि दुसरीकडे खासदार सुप्रिया सुळे हा मराठा समाजाच्या किंवा जरांगे पाटलांची जी काही मागणी आहे सरसकट मराठ्यांना कुणबीमध्ये घे या मागणीला पाठिंबा देत आहेत.
ओबीसी वरती अन्याय होणार नाही.
हेच आम्हाला कळलं नाही ना. सुप्रियाताई, तुम्हाला माळ्यांनी धनगरांनी कुणी मतं दिली नाहीत? अरे लाज वाटते. आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणे, तुम्हाला सोशल जस्टिस माहित नसावा, तुम्हाला आरक्षणाचं घटनात्मक बेसिक तत्वज्ञान माहिती नाही. अरे ज्यांच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं त्याला आरक्षण आहे, गरिबी हटवण्यासाठी नाही. सांगितलं कोणी तुम्हाला गरिबी हटवण्यासाठी आरक्षण आहे? मग एसईबीसी का घेत नाही, मग ईडब्ल्यू एस का घेत नाही? आणि ओबीसी मधनं तुम्हाला पाहिजे आणि त्याला पाठिंबा उत्कृष्ट संसदपटू देणार. अरे लाज वाटते तो तुमच्या या उत्कृष्ट संसदपटूच्या पुरस्कारावरती.
बुलढाणा खामगाव या ठिकाणी
निर्णायक
आता आता माझ्यानंतर आमचे न्यायालयीन लढाई लढणारे.
सर, शेवटचा प्रश्न,
हा,
शेवटचा एक मुख्यमंत्री
बुल- बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे तुम्ही जो जी आर शासनानं काढलाय मराठा आरक्षणाच्या संदर्भात, या संदर्भात आता तुमच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अरे माझ्या विरुद्ध गुन्हे दाखल करा, आम्हाला अटक करा, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला हाणमार करा. चळवळ थांबणार नाही अशानं. तुम्ही जरांगेवर पण आम्हाला एक न्याय आणि जरांगेला एक न्याय का करा, गुन्हे दाखल करा. आम्ही आमच्या हक्क अधिकाराची लढाई लढत राहणार. गावगाड्यातल्या पन्नास टक्के लोकांचा आवाज बनण्याचा प्रयत्न आम्ही गरीबा घरची पोरं करणार, बलुत्या आलुत्यामधली पोरं करणार. मग कोण आमदार, कोण खासदार, कोण काय बघून घेऊ आम्ही. आम्ही पण ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी.
परवा निऱ्यामध्ये निऱ्यामध्ये तुम्हाला काहीतरी मारहाण झाल्याचा तुम्ही आरोप केला होता, दावा केला होता आणि आजच मराठा समाजाने तुमचं स्वागत केलं, तर काय सांगा?
हाके साहेब तुम्ही
अरे काही माणसं छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य, रयतेचं राज्य मानणारी माणसं आहेत ना, आणि हा खरा महाराष्ट्र आहे. दलिताला दलिताचा हक्क देणं, आदिवासीला आदिवासीचा हक्क देणं, बलुत्या आलुत्याला भटक्यांना ओबीसीचा हक्क देणं दानत लागती, दानत. त्यांच्याच ताटात त्यांच्याच अनात माती कालवणारे तुमची काळी तोंड नाही ओबीसीने केली पुढच्या काळात तर आमचं बी नाव दुसरं.
हाके साहेब तुम्ही आता एल्गार यात्रा जी आहे ती काढली, संपूर्ण महाराष्ट्रावर सर्व जिल्ह्यात तुम्ही घेऊन जाणार आहे म्हणता. एकीकडे तुम्ही यात्रा काढताय, दुसरीकडे मुख्यमंत्री असतील किंवा मंत्री अतुल सावे असतील किंवा ओबीसी महासंघाचे अध्यक्ष तायवाडे असतील, हे स्पष्ट करतायत की यामुळे ओबीसींना धक्का पोहोचत नाही.
कसं कळत नाही बरं? आमच्या हातात जी आर आहे, हा मराठीमध्ये आहे, हा काय इटालियन भाषेमध्ये आहे का?
तर ह्याचा अर्थ काय घ्यायचा? ही शब्दामाला सांगा.
हा काय चायनीज भाषेमध्ये आहे का? हा काय हिब्रू भाषेमध्ये आहे का? हा शुद्ध मराठीमध्ये जी आर आहे. आणि आम्ही शिकलेली पोरं आहे गावगाड्यातली, वकील साहेब आहेत हे, उच्च न्यायालयात प्रॅक्टिस करतात. आम्हाला कळत नाही जी आरचा अर्थ, आणि तुम्हा पुढाऱ्याकडून आम्ही तुमचा अर्थ समजून घ्यायचा. अरे तुम्ही राजकारणासाठी काय काय वाटोळं करचाल इथल्या गावगाड्यातल्या लोकांचं, त्याला सीमा सुद्धा नाही. राजकारणाच्या वेळी राजकारण, मताच्या वेळी मताचं राजकारण. आत्ता सामाजिक न्याय हक्काची लढाई लढतोय. त्यामुळे कुठल्या पुढाऱ्यानं, कुठल्या विक्यानं फिक्यानं, कुठल्या निंबाळकरनं, ओमराजेनं आम्हाला जास्त शानपण शिकवायच्या भानगडीत पडू नये. बजरंग सोनवणे, आरक्षण का दिलं जातं, कुणाला दिलं जातं, कशासाठी दिलं जातं, ह्याचा एकदा अभ्यास करा.